Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, तू तुझ्या जीवनामध्ये खूप अपमान, खूप दुःख हे सोसलेले आहेस आणि सध्याही कोणत्या ना कोणत्या मार्गातून तसेच अपमान, दुःख तुमच्या वाट्याला येत आहेत आणि त्या सर्व गोष्टींचा त्रास तुम्हाला होत आहे. एक मनावरची जखम भरते ना भरते तोच त्या जखमेवरची खपली ही काढली जाते आणि ती जखम पुन्हा ताजी बनते. मग पुन्हा तोच त्रास, त्याच वेदना, तेच दुःख हे सोसावे लागत आहे. बाळांनो, तुमच्या सर्वांच्या आयुष्यात ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी, घटना या घडत असतात त्या सर्व तुमच्याच ह्या जन्मातील किंवा तुमच्या मागील कित्येक जन्मातील तुम्ही केलेली चांगली किंवा वाईट कर्मे ही फिरून दुप्पट होऊन तुमच्याकडेच परत आलेली असतात. ज्या व्यक्ती तुम्हाला फसवतात, तुम्हाला त्रास देतात, दुःख देतात, त्या व्यक्तींबरोबर तुम्ही देखीलही तुमच्या कोणत्या ना कोणत्या तरी जन्मामध्ये तसेच वाईट कृत्य केलेले असते, त्यांना फसवलेले असते किंवा त्यांना दुःख दिलेला असतो. म्हणूनच त्या गोष्टींचा बदला त्या व्यक्ती तुमच्या ह्या जन्मात आलेल्या असतात. जर समजा एखादी व्यक्ती तुम्हाला प्रत्येक गोष्टीत मदत करत आहे, तुमच्या प्रत्येक अडचणीत, संकटात नेहमी तुमची साथ देत असते, किंवा अचानक एखादी अनोळखी व्यक्ती येऊन तुम्ही अडचणीत असल्यावर तुमची मदत करते किंवा पैशाची देखील मदत करते, त्याचा मोबदला ही ती व्यक्ती तुमच्याकडून घेत देखील नाही.
तर अशा व्यक्तींसोबत देखील तुम्ही तुमच्या कोणत्या ना कोणत्या तरी जन्मात अशीच त्यांची मदत केलेली असते आणि त्याचे ऋण फेडण्यासाठीच त्या व्यक्ती तुमच्या या आयुष्यात कोणत्या ना कोणत्या तरी रूपात येत असतात, हे लक्षात ठेवा. बाळांनो, तुम्ही फक्त हा एकच जन्म घेतलेला नसतो. तुम्ही तुमच्या या जन्माच्या अगोदरही कित्येक जन्म घेतलेली असतात, फक्त ती तुम्हाला आठवत नसतात. तुमच्या प्रत्येक जन्मात तुमची आत्मा ही एकच असते. फक्त हे जे शरीररूपी वेगवेगळे कपडे तुमची आत्मा ही धारण करत असते आणि नवीन जन्म घेत असते. ज्यावेळेस मृत्यू होतो तो मृत्यू फक्त त्या शरीररूपी कपड्याचा होतो. ते शरीररूपी कपडे जळून राख होतात, पण त्या शरीरातील आत्मा ही मात्र अजरामर असते. त्या आत्म्यासोबत बाकी कोणत्याही गोष्टी जात नसतात. फक्त त्या आत्म्याने केलेले चांगले वाईट कर्म हेच त्या आत्म्यासोबत जात असते आणि त्याच चांगल्या वाईट कर्मांचे चांगले वाईट असे भोग भोगण्यासाठी त्या आत्म्याला जन्म हा घ्यावाच लागतो. जोपर्यंत त्या आत्म्याचे वाईट भोग हे भोगून पूर्णपणे संपून जात नाहीत तोपर्यंत त्या आत्म्याला या जन्ममरणाच्या फेऱ्यातून अजिबात सुटका नसते. त्या आत्म्याला वेगवेगळे शरीररूपी कपडे धारण करून नवीन जन्म घेऊन तिचे भोग हे भोगावेच लागतात. हाच कर्माचा फेरा असतो. या कर्माच्या फेऱ्यातून कोणाचीही सुटका नसते. त्यामुळे बाळांनो, आम्ही नेहमी तुमच्या भल्यासाठीच तुम्हाला नेहमी चांगली कर्मे करत राहा असे सांगत असतो, अशा सूचना करत असतो. कारण आम्ही तुमची आई आहोत. आमच्या मुलांना कोणत्याही प्रकारचे दुःख त्रास भोगावे लागू नयेत हीच प्रत्येक आईची इच्छा असते. कारण जितकी तुम्ही चांगली कर्मे कराल आणि वाईट कर्मे करणार नाही तेवढ्या लवकर तुम्ही तुमची मागील राहिलेली वाईट कर्मे ही लवकर लवकर भोगून ही संपवता आणि या कर्माच्या फेऱ्यातून तुमची सुटका होऊन तुम्हाला मोक्ष प्राप्त होतो आणि मग तुम्ही आमच्याकडे येण्यासाठी तयार होता, आमच्या भेटीसाठी तयार होता. शेवटी तुम्ही मग आमच्यामध्येच विलीन होता.
बाळांनो, तुम्ही फक्त आमच्या सूचनांचे पालन नित्यनेमाने करत राहा, त्यामुळे तुमचे कल्याणच होणार आहे, हे लक्षात ठेवा. बाळा, तुझे तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तू एक आधुनिक जगातील या मोहमायेच्या जाळ्यात राहूनही एक संन्यासी आत्मा तू आहेस. तू एक पवित्र आत्मा आहेस. या मोहमायेच्या जाळ्यात सामान्य लोक अडकतात. तुला तुझी नाती, तुझी सर्व कर्तव्ये ही सांभाळून सर्वांपासून मनाने विरक्त राहायचे आहे. कोणामध्येही विचाराने, भावनेने तुला अडकून राहायचे नाही, कारण तू एक विरक्त आत्मा आहेस, हे लक्षात ठेव. त्यामुळे तुझ्यावर ज्यांनी ज्यांनी अन्याय केलेला आहे, तुमच्यावर जे हसत आहेत त्या लोकांना तुम्ही मनापासून माफ करून टाका. त्या सर्व लोकांना त्यांच्या त्यांच्या कर्मावर सोडून द्या आणि तुम्ही फक्त शांततेने, आनंदाने तुमची कर्तव्ये करत राहा. कोणामध्येही जास्त अडकू नका, कोणामध्येही जास्त गुंतू नका, कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका, कारण हे कलयुग आहे. इथे प्रत्येक नाते हे खोटे आहे, स्वार्थापोटी जोडले गेलेले आहे. प्रत्येकाचा छोटा मोठा स्वार्थ हा असतोच, पण कधीच या सर्व नात्यांचा त्याग करून सर्व सोडून द्यायचे नसते. याला पळपुटेपणा म्हणतात. त्यांच्यामध्येच राहून विरक्तपणे राहणे, सर्व नाती प्रामाणिकपणे जगणे ही सोपी गोष्ट नाही, हे पण असे जगणे अशक्य देखील नाही, कारण असे जगणे त्याच्याच वाट्याला येते जो खरा आहे, जो निर्मळ मनाचा आहे, ज्याची आत्मा खूप पवित्र आहे, जो आमचा अंश आहे, त्याच्याच वाट्याला असे जीवन येते. त्यामुळे बाळा, तू माझा अंश आहेस हे लक्षात ठेव. स्वतःच्या जीवनाची दोरी स्वतःच्याच हातात ठेवा. स्वतःच्या आयुष्याचे निर्णय स्वतःच घ्या.
बाळा, तू कोणी साधी आत्मा नाहीस हे लक्षात ठेव. तू खूप खास आहेस, खूप निर्मळ, खूप पवित्र आत्मा आहेस. तुझा जन्म हा फक्त सुखसुविधांमध्ये, भोगविलासामध्ये अडकण्यासाठी झालेला नाही, तर लोककल्याणाकरिता तुझा जन्म झालेला आहे. तुझ्या पवित्र विचारांनी इतरांच्या दुःखी पीडित जीवनामध्ये आशेची, आनंदाची ज्योत तुला पेटवायची आहे हे लक्षात ठेव. संकटात सापडलेल्या, वाईट विचारांमध्ये अडकलेल्यांची तुला मदत करायची आहे. त्यांना योग्य तो मार्ग तुला दाखवायचा आहे हे लक्षात ठेव. हेच तुझ्या जन्माचे उद्देश आहे. त्यामुळे तू कोणत्याही मोहमायेच्या जाळ्यात अडकू नकोस. तुझ्यावर या पूर्ण ब्रह्मांडाची आमची कृपादृष्टी नेहमी बरसत असते. त्यामुळे तू घाबरू नकोस, विचारांच्या वादळात अडकू नकोस, कोणत्याही मोहमायेच्या जाळ्यामध्ये अडकू नकोस. सर्व गोष्टी या नश्वर आहेत, सर्व गोष्टी या स्वार्थापोटी आहेत हे लक्षात ठेव. तुझ्या जीवनाचे उद्देश तुला मिळालेले आहे, त्या उद्देशाकडेच लक्ष दे आणि त्या पद्धतीने पुढे पुढे चालत राहा. तुझे सर्व चांगल्याहून चांगलेच होणार. तुझ्या मनात कोणतीही शंका कुशंका येऊ देऊ नकोस. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर आहे. ज्याच्यावर आमच्या कृपेचा वर्षाव होत असतो, ज्याच्यावर आमच्या कृपेचा वरदहस्त असतो, त्याला कोणतीही वाईट नजर, वाईट शक्ती ही हात देखील लावू शकत नाही. त्यामुळे बाळा, तू एक पवित्र आत्मा आहेस एवढेच फक्त लक्षात ठेव. तू कोणी साधी आत्मा, तू आमचा अंश आहेस. त्यामुळे तुझ्या जीवनाचे उद्देश तू पूर्ण कर. ज्या गोष्टीसाठी तुझा जन्म झालेला आहे ते तुझे उद्देश, तुझे कर्तव्य तू पूर्ण कर. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. तुझे सर्व चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
Swami भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.